आ, मी बऱ्याच पत्रकार कालच भेटलो तर मी त्यांना बोललो की माझ मूळ उद्देश विद्यार्थी सेनाचा पहिला कार्यक्रम म्हणून मला प्रत्येक महाविद्यालयात युनिट पाहिजे होतं आणि त्याचं हेच कारण होतं की मी प्रत्येक विद्यार्थी ह्या विद्यार्थिनीपर्यंत पोहोचू शकतो आणि त्याच्यामुळे मला वाटतं आजचं आंदोलन झालं का असे अनेक प्रश्न आले जे आमच्याकडे जे आम्ही तिकडच्या तिकडे सोडवू शकतो पण सत्ता नसल्यामुळे आमच्याकडे असे अनेक प्रश्न आले जे आमच्या हातात नव्हते आणि त्याच्यामुळे आजचं हे आंदोलन मला वाटतं ते भैरव सुनाने केली धमाके कि जरूर बोलतात ना असं मला वाटतं आजचं आंदोलन होतं ज्यामुळे आजचा धमाका होता तिकडे मला वाटतं त्यांचे डोळे पण उघडले कान पण उघडले आणि मागण्या म्हणजे आज मला वाटतं पुणे विद्यापीठ मला वाटतं एकोणीशे एकोणपन्नास विद्यापीठ बरोबर ना त्याच्यामुळे तेव्हापासून आजपर्यंत आपण मेसचं जेवण चांगलं नाही ह्या बा ह्या गोष्टींवर भांडत असू तर मला वाटतं काही बघायला नको म्हणजे ते फोटोज आहेत का आपल्याकडे द्या हा ना कालच्या कालचा एक फोटो आहे जिकडे प्लेटमध्ये पोहे का काहीतरी आहेत आणि त्याच्यात झुरळ आहे

मी आता कुलगुरूंना भेटायला येताना मला अनेक विद्यार्थी भेटले जे जे बोलले की आम्हाला जेवणच मिळत नाही एक बाजूला इकडे मठ आहे तिकडनं एक मला वाटतं प्रसाद येतो ते ते प्रसाद ते जेवतात एक वेळाचं जेवण म्हणून प्रसाद जेवतात त्याच्यामुळे इकडे जेवणाची सोय नसेल एवढ्या मोठ्या विद्यापीठात तर मला वाटतं लाजीरवाणी गोष्ट आहे दुसरं म्हणजे विशाखा समिती जी नेमली गेली आहे ती मला वाटतं पुण्याच्या विद्यापीठातच मला वाटतं ऍक्टिव्ह आहे बाकी कुठच्याही महाविद्यालयात ऍक्टिव्ह नाही आहे त्या समितीत फक्त शिक्षिका असतात विद्यार्थिनी ज्यांना घेतलं पाहिजे विशाखा समिती म्हणजे कुठच्याही विद्यार्थिनीला कुठच्याही महाविद्यालयात काही अडचण आली तर ती त्या समितीला जाऊन भेटू शकते ते प्र अडचणी अडचणी तिकडे तिचे तिकडच्या तिकडे सोडवलं जातील पण तिकडे शिक्षिकांना भेटण्यापेक्षा सॉरी ते विद्यार्थिनींना भेटणं मला वाटतं कम्फर्टेबल फील करतात पण त्या समितीवर विद्यार्थिनीच नसल्यामुळे ते त्यांचे विषयच सांगत नाही हा एक मुद्दा मी मांडला उपकेंद्र जे नाशिक आणि नगरमध्ये उपकेंद्र आहे जी ज्या ज्या तिकडच्या ज्या ज्या मुला मुलींना डॉक्युमेंट्स लागतात त्यांना पुणे विद्यापीठाला यायला लागतं एवढं तीन चार तास प्रवास करून कारण त्यांना इकडेच फक्त डॉक्युमेंट्स मिळू शकतात तिकडे बिल्डिंग तयार आहे ूमीपूजन झालंय मला वाटतं मंत्र्यांची वेळ मिळत नसेल म्हणून तिकडे अजूनपर्यंत ते ऑपरेशनल केलं नाहीये नाशिकच्या मुलांना नगरच्या मुलांना इकडे यायला लागतं चौथा विषय विषय कुठून मराठी भाषा भावनाचा विषय तर मला वाटतं पंधरा वर्ष गेले आहे दोन हजार सोळाला चालू झालाय पाच ब... मजल्याची बिल्डिंग बांधायला आहे ना एवढा वेळ का लागतो मला आजपर्यंत कळलं नाहीये म्हणजे पंधरा वर्ष झालं हा विषय चालू आहे चौदा वर्षात सिलिंग बांधला गेला त्याला पण जास्त वेळ लागला पण मला वाटतं की पंधरा वर्षात एक बिल्डिंग नाही बंदी जात म्हणजे मला कळत नाही हे काय करतायत मला द्या ना तो हे द्या ना बरेचसे झालेत प्रश्न नवीन हॉस्टेलचं म्हणजे इकडे पाच इकडे मला वाटतं पुण्यातनं नाही तर मला वाटतं देशातनं आणि मला वाटतं जगातन लोक येतात कारण पुणे हे मला वाटतं शिक्षणाचं माहेर घर म्हणून ओळखलं जातं त्यात फक्त पाच हजार विद्यार्थी राहायची सोय तर मला वाटतं आम्ही एवढं मोठं कॅम्पस आहे मला वाटतं आम्ही एक अजून एक दहा हजार विद्यार्थी इकडे राहू शकतील अशी मागणी केली आहे त्याच्यावरती आता काम चालू करतात आणि सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे ड्रग्ज ड्रग्जचं प्रमाण पुण्यात ज्या प्रकारे वाढलं म्हणजे तुमच्यातले काही पत्रकार माहिती बोलले पोलिस अधिकारी बोलले आणि मला वाटतं आत्ताचीच बातमी आहे की चार हजार कोटीचे ड्रग्ज पोलिसांच्या ताब्यात त्यांनी पकडलेत त्याच्यामुळे अन ऑफिशियल आकडा काय असेल इकडे तुम्हाला सगळ्यांना ती कल्पना आली असेल आणि मला वाटतं ही खूप गंभीर गोष्ट आहे म्हणजे ज्या मुला मुलींच्या मुलींनी ज्या वडिलांनी त्यांच्या आईवडिलांनी आई ज्यांच्या आजी आजोबांनी यांना खुर्चीत बसवलंय त्यांना ह्या लोकांनी वाऱ्यावर सोडले मला कळतच नाही काय चालू आहे ड्रग्जचं प्रमाण वाढत आहे त्यांच्या आई वडिलांमध्ये काय काय विचार होत असेल म्हणजे की कॉलेजमध्ये ड्रग्ज विकायला लागले चार हजार कोटी आपल्याला हा सोपा आकडा नाही वाटू शकत मैं मी काल ऐकून थक्क झालो की पोलिसांनी एवढे ड्रग्ज जप्त केलेत त्याच्यामुळे ह्या विषयावर पण ते बोलले आम्हीच त्यांना सुचवलं ऍक्च्युली की प्रत्येक प्राध्यापकांना कमिशनरांना भेटले पाहिजे प्रत्येक प्राध्यापकांना भेटले पाहिजेत आणि हा विषय मला वाटतं तिकडे अवेअरनेस कॅम्प आमच्याकडनं मदत मिळेलच कारण आम्ही पण आता ते अवेअरनेस कॅम्प चालू करू पुण्यात पुणे नाही तर नाशिक अनेक शहरांमध्ये चालू करू पण मला वाटतं त्यांनी कुलुगुरू म्हणून पण ह्या गोष्टी गांभीर्याने घेतल्या पाहिजे आणि चालू केल्या पाहिजे त्यामुळे ह्या प्रामुख्याने आमच्या मागण्या होत्या काय नेमकं बऱ्याचशा मागण्या आजच त्यांनी स्वीकारल्या आजपासून काम चालू होतं असं सांगितलंय उपकेंद्राचं काम मला वाटतं एप्रिल पर्यंत संपेल आणि मी त्यांना अजून एक आठवडाभर दिलाय नाही जसं मी तुम्हाला सांगितलं आज बारावीची परीक्षा होती म्हणून हा मोर्चा शांततेत झाला पण मी राजकारणात आल्यापासून माझ्या पहिल्या राजकीय केसची वाट बघतोय त्याच्यामुळे मला ती पुण्यात न मिळाली तर मला अति आनंद होईल आणि मला वाटत ती एका आठवड्यानंतर ह्यांचं उत्तर नाही आलं तर आमचं उत्तर त्यांच्यापर्यंत पोहोचेल प्रमाण मुद्दा उपस्थित केला गृहमंत्री राज्याचे देवेंद्र फडणवीस आहेत ते अपयशी चार हजार कोटीचा ड्रग्ज सापडत असेल गुन्हेगारी सगळ्यांनी घातलंच पाहिजे ना गृहमंत्री आहेत ना पण आम्ही प्रामुख्याने कुलगुरूंकडे आलो ज्यांनी त्यांच्या हत्यात जे आहे ती कामं त्यांनी चालू केली पाहिजे उपमुख्यमंत्र्यांकडे आम्ही जाऊ आम्ही राज्यपालांकडे जाऊ पण शेवटी यांच्याकडे ना आमचं कर्तव्य होतं कारण अनेक वेगळे विषय होते ते म्हणतच नाही काय चालू आहे ड्रग्सचं प्रमाण आहे म्हणजे त्यांच्या आई वडिलांमध्ये काय हो, काय विचार होत असेल म्हणजे की कॉलेजमध्ये ड्रग्ज विकायला लागले चार हजार कोटी आपल्याला हा सोपा आकडा नाही वाटू शकत मग मी काल ऐकून थक्क झालो की पोलिसांनी एवढे ड्रग्ज जप्त केलेत त्याच्यामुळे ह्या विषयावर पण ते बोलले आम्हीच त्यांना सुचवलं ऍक्च्युली की प्रत्येक प्राध्यापकांना कमिशनरांना भेटले ते प्रत्येक प्राध्यापकांना भेटले पाहिजेत आणि हा विषय मला वाटतं तिकडे अवेअरनेस कॅम्प आमच्याकडनं मदत मिळेलच कारण आम्ही पण आता ते अवेअरनेस कॅम्प चालू करू पुण्यात पुणे नाही तर नाशिक अनेक शहरांमध्ये चालू करू पण मला वाटतं त्यांनी कुलुगुरू म्हणून पण ह्या गोष्टी गांभीर्याने घेतल्या पाहिजे आणि चालू केल्या पाहिजे त्यामुळे ह्या प्रामुख्याने आमच्या मागण्या होत्या काय नेमकं बऱ्याचशा मागण्या आजच त्यांनी स्वीकारल्या आजपासून काम चालू होतं असं सांगितलंय अ उपकेंद्राचं काम मला वाटतं एप्रिल पर्यंत संपेल आणि मी त्यांना अजून एक आठवडाभर दिलाय त्याच्या पुढे काय बोलत नाही जसं मी तुम्हाला सांगितलं आज बारावीची परीक्षा होती म्हणून हा मोर्चा शांततेत झाला पण मी राजकारणात आल्यापासून माझ्या पहिल्या राजकीय केसची वाट बघतोय त्याच्यामुळे <laughs> मला ती पुण्यात मिळाली तर मला अति आनंद होईल आणि मला वाटतं ती एका आठवड्यानंतर ह्यांचं उत्तर नाही आलं तर आमचं उत्तर त्यांच्यापर्यंत पोचेल मुद्दा उपस्थित केला गृहमंत्री राज्याचे देवेंद्र फडणवीस आहेत ते अपयशी चार हजार कोटी तर ड्रग्ज सापडत असेल सगळ्यांनीच घातलंच पाहिजे ना गृहमंत्री आहेत ना पण आम्ही प्रामुख्याने कुलगुरूंकडे आलो ज्यांनी त्यांच्या हत्यात जे आहे ती काम त्यांनी चालू केली पाहिजेत उपमुख्यमंत्र्यांकडे आम्ही जाऊ आम्ही राज्यपालांकडे जाऊ पण शेवटी यांच्याकडे ना आमचं कर्तव्य होतं कारण अनेक वेगळे विषय होते ते मांडणं गरजेचं पण होतं त्याच्यामुळे ड्रग्जचं प्रमाण हे कमी होईल हे पोलीस अधिकाऱ्यांशी आम्ही भेटून आम्ही आमची काय मदत लागली त्यांना आम्हाला लागणार नाही जसं साहेब बोलतात की त्यांना शेवटी तुम्ही चोवीस तास त्यांना मोकळा हात दिलात तर तुम्हाला महाराष्ट्राचं काय होऊ शकतं तुम्हाला माहिती आहे हे मला कसं माहिती देवीचं कमी पडतात का तुम्ही इकड्या नाही सेम प्रश्न विचारला इकड्या सेम प्रश्न विचारला मला वाटतं गृहमंत्री म्हणून हो जर एका शहरामध्ये चार हजार कोटीचे ड्रग्ज सापडत असतील तर हो सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या सेट विभागाकडून पीएचडी डी साठी विद्यार्थ्यांची जी दोन वेळा पूर्व परीक्षा घेण्यात आली त्या दोन्ही परीक्षेमध्ये पुणे विद्यापीठच नापत झालेले आणि आता सेट विभागाची सेट संदर्भातली एप्रिलमध्ये परीक्षा आहे आणि जे पदभार ज्यांच्याकडे त्यांना अजूनही चूक झाल्यानंतर सुद्धा त्यांना पदमुक्त केलेलं नाही या सगळ्या संदर्भात देखील काही चर्चा झाली का नाही काही नाही पण हा विषय मला आता कळ मी बघतो या विषय उपकेंद्राबाबत काय उत्तर दिलं नाशिक आणि नगर बाबत एप्रिल पर्यंत काम संपेल चालू आहे काल आपण बोललो ना एप्रिल पर्यंत काम चालू आहे सगळ्यात महत्वाचं तुम्ही जे आता फोटो दाखवले की झुरळ सापडत सापडतायत दगड सापडतायत कोणत्या विभागाचे जे मेस होती त्या संबंधित काय तुम्हाला माहिती दिलेली सहा आणि सात हे माझ्याकडे माहिती आली जे हॉस्टेल आहे सहा आणि सात जे माझ्याकडे माहिती आली तिकडे तिकडची ही परिस्थिती आणि मला वाटतं तिकडे त्या मठात जो प्रसाद येतो ते खातात आणि आज पण ते बोलतोय की आम्ही सीएसआर करणं प्रयत्न करतोय कोणतरी कुणाला तरी कुठल्या तरी संस्थेला आम्हाला द्यायची इच्छा मी बोललो कुलगुरु म्हणून मी कुलगुरू असतो तर मी माझ्या विद्यार्थ्यांना कधी भूक ठेवलं नसतं आपण तो ऑप्शन म्हणून ठेवू पण तुम्ही कुलगुरू म्हणून इकडच्या विद्यार्थ्यांना जेवण क्वालिटी जेवण मिळेल ह्याची तरी मला वाटतं काळजी घेतली पाहिजे पेपर मी बातम्या आल्या लोकसभेसाठी राजसाहेबांनी पेपर इच्छा आहे माझी माझी निवडणूक लढायची इच्छा नाहीये पण जर साहेबांनी मला कुठेही जबाबदारी दिली तर ती मी यशस्वीपणे पार पाडून एवढी कुठल्या ठिकाणी नगरसेवक बनवलं तरी चालेल मला काही मला कुठेही काही बनवलं तरी चालेल सरपंच बनवलं तरी चालेल जी जबाबदारी देतील तिकडे मी जाऊन काम करणार असं झाली असं म्हणाला सुरुवात बरेच महिने झाली आहे पण पुण्यातून सुरुवात झाली मी तुम्हाला बोललो ना की गेले दोन वर्ष काम करतोय आठ नऊ जून ला दोन हजार दो, बावीस ला मला वाटतं आम्ही दौरा चालू केला महाराष्ट्राचा चालू केलं आणि तिकड तिथून आम्ही प्रत्येक महाविद्यालयात युनिट स्थापन करणं हा ही आमची प्रायोरिटी होती जे आम्ही बरेच ठिकाणी केलं तुम्हाला तो इंडिव्हिज्युअल विद्यार्थ्यांचे किती आम्ही प्रश्न सोडवले हा आकडा पाहिजे असेल तर तो पण मी तुम्हाला देईन पण तिथून हे सगळे प्रश्न आले म्हणून मला वाटतं की आज हा मुर्च, मला आंदोलन करणं मला गरजेचं वाटलं असं म्हटलं की पुण्यातून पहिली केस मला आवडेल पुण्यात उत्तरं नाही दिली पुण्यात पुण्याची जर लोकसभेची तुमच्यावर जबाबदारीच दिली तर तुम्ही लढणार का साहेबांनी दिली तर नक्की लढेल पण माझी इच्छा नाही की पोस्टर लागले जातात इच्छुकांचे खूप सारे पुण्यात मनसेचे भावी, भावी भावी खासदार खासदार आहे आहे आता तुम्ही तुम्ही चर्चा पण सुरू की भाजप बरोबर युती होणार कसं मी काही नाही बघून कारण मी साहेबांशी बोलत असतो हे तुम्ही बाहेर बसून काय ठरवता मला कळत नाही पण साहेबांनी जेव्हा जोपर्यंत सांगत नाही तुमच्या समोर येऊन तोपर्यंत काही कन्फर्म नसतं त्याच्यामुळे तुम्ही ज्या बातम्या छापाल त्याला आम्ही उत्तर देणं मला वाटत नाही मी महत्वाचं मानतो तो मी माझा जो अहवाल आहे तुम्ही राजसाहेब मग मी त्यांना देईन <laughs> माझा अहवाल माझा अहवाल दिलाय त्यांना ते जनतेसमोर मानतील ना पण आता युतीने चर्चा सुरू आहे भाजप सोबत तुम्ही जाणार अशा पद्धतीच्या चर्चा सुरू आहेत परत हे मोठे निर्णय आहेत त्याच्यामुळे राजसाहेब आणि तिकडचे जे वरिष्ठ नेते असतील ते चर्चा करून तुमच्या समोर आणतील किंवा नाही आणणार मला माहित नाही सभा वगैरे सभा जिकडे लढू तिकडे सभा नक्कीच होते पुण्यामध्ये चार लोकसभा आहेत पुणे जिल्ह्यात चार लोकसभा आहेत चार लोकसभेमध्ये जागेवरती परत मी तुम्हाला सांगतोय मी निरीक्षक म्हणून आमचं काम आहे अहवाल बनवणं सगळ्यांना भेटणं आणि तो अहवाल साहेबांपर्यंत पोहोचवणं कुठे कुठे लढणार हे ते ठरवणार नाही मनसेचे ज्या ठिकाणी उमेदवार असतील त्या ठिकाणी सभा तुम्ही घेणार हो नक्की अरे म्हणजे नाही तर कुठच्या पक्षासाठी घेऊन चलन पुणे लोकसभेची नाही मला वाटतं आम्ही गेल्या वर्षी पदयात्रा काढलेली कोकणासाठी oh. त्याच्यामुळे आमचे आंदोलन आणि हे चालूच असतात आणि त्याच्यासाठी निवडणुकीची गरज नाही लागत आम्हाला आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका